नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपल्या चॅनलवरती कुणी नवीन असेल तर आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबून ठेवा. कितू
कमी रडायचा.
कितू का करत आहे?
आई नको जाऊ का दे तिला. थांब आले.
घे रे हिला उतरवून, हिला उतरव.
इकडे आका आहे ना पुरण बनवते. स्वयंपाक आहे ना एकदम भारी बनवते. तिच्या हातचा स्वयंपाक मला खूप आवडते. स्वयंपाकाच्या बाबतीत म्हणजे ती सुगरणच आहे डायरेक्ट. इकडे पोळ्यात आले ते.
तिकडे तो घेते. तुम्हाला आणखी का?
कीर्तीने इकडे गळ्यामध्ये त्या हारडा घालून घेतलंय, होळीसाठी आणलेला होता तो. कितो कितो हा कसं नाक नाक कसा नाक कसं हा गाडी नाही नाक कसं करतात नाक. आका भजे तळायला बसलेली आहे आणि तिने एवढे भजे तळून ठेवलेले आहेत. तुम्हाला एक सांगायचं, माझी आका आहे ना, कोणतंही कालवण द्या तिच्याकडे, एवढं झणझणीत बनवते. मला तिच्या हातचे ना मासे खूप आवडतात. मासे एवढे खास बनवते ना ती की माणूस डायरेक्ट बोटच चाटत राहते. आज आम्ही आलो होतो तिच्या घरी, तर मग म्हणे चला आज पुरणपोळी बनवू. त्याच्यामुळं मग आज चालू आहे पुरणपोळीचा स्वयंपाक. माझी मिसेस बसले पोळ्या बनवण्यासाठी आणि आका भजे तळू राहिले. मला खूप जीव लावते आका. कीर्ती आले बघा, कीर्ती मध्ये मध्येच येते. तिला आहे ना भजे खूप आवडतात. आता तिला भजे दिल्याशिवाय ती मागे फिरणारच नाही.
स्वयंपाक आहे ना इकडं साईडलाच ठेवलेलं आहे, कारण तिला आलं आहे घरकुल आणि घरकुल आल्यामुळं घर उस्तरून टाकले, त्याच्यामुळं तो स्वयंपाक इकडे पडीमध्ये एका साईडलाच बनवू राहिले. आता कीर्ती बसले भजे खायला आणि सृष्टी माझ्या बरोबर आहे. तर सृष्टी म्हणजे जास्त काही एवढं खात नाही, पण कीर्ती खाण्याच्या बाबतीमध्ये म्हणजे खूप डेंजर आहे. तिला कोणतीही वस्तू खायला द्या, तिखट द्या, आळणी द्या, खारट द्या, कशीही द्या, ती दणका लावून खाते. तशी सृष्टी खात नाही. तर आकाने बघा भजे काढले, अजून बनवायचे बाकी आहेत. किती
किती
कीर्ती पाय भजे खाते, भजे भजे खाते.
गेल्या का भुताळ्या तुम्ही?
त्या बाई शेंडीला धरून काढे.
चला फुगीच्या आणत्या का?
हम्म.
बापा, शेंडीला धरून.
आती आती काय म्हणते तुला पाय?